Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
Kurundwad शहरातील पाणीपुरवठा योजनेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारने शहरवासियांना विश्वासात घेऊन प्राधान्याने हा विषय सोडवावा, तसेच गरज भासल्यास केंद्र सरकारकडूनही मदत देण्याचे आश्वासन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलकांना दिले. आरपीआय कार्यकर्ते गौतम ढाले यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी मंत्री आठवले शहरात आले होते. यावेळी त्यांनी शहरातील पाणी प्रश्नांवर सुरू असलेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी संवाद साधला. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे यांनी मंत्री आठवले यांना आंदोलनाच्या मागणीचे निवेदन सादर केले आणि प्रस्तावित योजनेची माहिती दिली. याप्रसंगी तानाजी आलासे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, जितेंद्र साळुंके, राजू बेले, पिंटू शेख, अर्शद बागवान आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.